नमस्कार, मी अक्षय आणि StockShastraमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत असणारे छत्रपती shivajimaharaj यांच्याकडून घेण्यासारखे गुंतवणुकीचे 4 धडे किंवा यांच्याकडून शिकण्यासारखे गुंतवणुकीचे 4 नियम. आणि या 4 नियमांपैकी नियम क्रमांक 3 जो आहे तो माझा पर्सनल फेवरेट आहे, त्यामुळे मेक शुअर की तुम्ही तो मिस आउट नाही करणार. तर बिलकुल वेळ न दवडता आपण जाऊया नियम क्रमांक 1 वरती. तर नियम क्रमांक 1 म्हणजे एका वेळेला एक शत्रू. तसे स्वराज्याला आणि महाराजांना शत्रू काही कमी नव्हते. आदिलशाही असेल, निजामशाही असेल, मुघलशाही असेल आणि इतर अनेक छोटे मोठे शत्रू स्वराज्यावरती, महाराजांवरती, सैन्यावरती खूप हल्ले करायचे. अशा वेळेला जेव्हा स्वराज्य छोटं होतं, सुरुवातीच्या स्टेजमध्ये होतं, तेव्हा महाराजांनी काय ठरवलं, आपण एका वेळेला एकाच शत्रूशी झुंज द्यायची. याचा अर्थ असा नाही की इतर शत्रूंपासून घाबरून राहायचं, पण एका वेळेला एका शत्रूच्या विरोधात ॲग्रेसिव्हली जायचं आणि इतर शत्रूंसोबत थोडं डिफेन्सिव्ह वागायचं. यामुळे काय झालं, सुरुवातीला स्वराज्य बांधायला, स्वराज्याची बांधणी करायला खूप सारा वेळ मिळाला आणि एका वेळेला जी शक्ती आणि रिसोर्सेस कमी होते सुरुवातीला स्वराज्याच्या पाठीमागे, हे एकाच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट झाले आणि त्यामुळे आदिलशहासारख्या शत्रूसोबत सुरुवातीला त्यांनी झुंज दिली. त्यानंतर मुघलांची जेव्हा आक्रमणे आली तेव्हा त्यांच्यासोबतसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने झुंज देऊ शकले. जेव्हा शत्रूचं सैन्य हजारो लाखोच्या संख्येत असायचं तेव्हा आपले स्वराज्याचे मावळे जे असायचे ते काहीशे असायचे आणि तरीसुद्धा ते त्यांना पुरून उरायचे, ते याच शक्तीमुळे. आता एका वेळेला एकाच शत्रूशी झुंजायचं याचा अर्थ असा आहे का की स्वराज्यामध्ये ताकद नव्हती किंवा महाराज काही कमी कर्तृत्ववान होते? तर असं नाही. एका वेळेला ठरवलं असतं तर ते पाचही सहाही शत्रूंशी एका वेळेला लढू शकले असते, पण यामुळे त्यांची शक्ती आणि ताकद डिवाईड झाली असती आणि त्यामुळे शत्रूला ॲडव्हान्टेज मिळाला असता. आपली शक्ती एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेटेड पद्धतीने वापरल्यामुळे आपण चांगलं आणि मोठं यश मिळवू शकतो हे त्यांनी ओळखलं होतं. आता या गोष्टीचा आपण आपल्या गुंतवणुकीमध्ये काय धडा घ्यायचा, तर आपल्यासमोर खूप सारे फायनान्शियल अव्हेन्यूज असतात, आपल्यासमोर खूप ॲसेट क्लासेस असतात. आपण जर का ठरवलं की मी सगळंच एकाच वेळेला करतो तर ते शक्य आहे का? तर नाही. त्यापेक्षा तुम्ही एखादा ठराविक फायनान्शियल अव्हेन्यू किंवा एखादा ठराविक ॲसेट क्लास निवडा, त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि मग त्यामध्ये गुंतवणूक करा, instead of going for each and everything. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही समजा स्विंग ट्रेडिंगमध्ये मास्टर असाल, तुमचं नेचर जे आहे ते इंट्राडेसाठी योग्य असेल किंवा तुम्ही ऑप्शन ट्रेडिंगमध्ये एक्सपर्ट असाल, तर तुम्ही जी कोणती संधी ठरवली आहे, जो कोणता फायनान्शियल अव्हेन्यू ठरवला आहे त्यावरती कॉन्सन्ट्रेट करा, त्यामधलं जास्तीत जास्त नॉलेज मिळवा आणि त्यानंतर त्या एकाच गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करून त्यातून जास्तीत जास्त फायदा मिळवण्याचा प्रयत्न करा. नाहीतर आपण बऱ्याच वेळेला असं बघतो की मी स्विंग ट्रेडिंग पण करतो आहे, मी ऑप्शन ट्रेडिंग पण करतो आहे, मी ऑप्शन रायटिंग पण करतो आहे, मला लाँग टर्म इन्व्हेस्टिंग पण करायचं आहे, मला हे पण करायचं आहे, तेही करायचं आहे. असं आपण जर सगळंच करत राहिलो तर आपल्याला कोणत्याच गोष्टीतून खूप एक्स्ट्रॉर्डिनरी असं यश मिळणार नाही. त्यामुळे जेवढं आपण एकाच फायनान्शियल अव्हेन्यूवरती कॉन्सन्ट्रेट करू तेवढी आपली यश मिळण्याची शक्यता जास्त होईल. तेव्हा तुम्हाला हवं तितका वेळ घ्या, नेमकं मनात ठरवा आणि त्यानंतरच ॲक्ट करा तुम्हाला जे करायचं आहे ते, आणि तेवढ्या एकाच गोष्टीवरती किमान 6 महिने 1 वर्षभर कॉन्सन्ट्रेट करा, तुम्हाला नक्कीच एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स मिळतील.
आता आपण बघतो धडा क्रमांक 2, ज्याचं नाव आहे गनिमी कावा. तर जेव्हा महाराजांनी स्वराज्य उभं करायला सुरुवात केली त्यावेळेला महाराजांकडे हजारो लाखो सैनिक होते का? नाही. काही 100, 200, 500, 1000 मावळ्यांनिशी महाराजांनी स्वराज्याचा संकल्प केला आणि तो निभावलासुद्धा. तो कशाच्या जोरावर? तर त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे गनिमी काव्याच्या पद्धतीने हल्ले करणे. या हल्ल्यांमध्ये आपलं सैन्य काय करायचं, आपले मावळे काय करायचे, तर काही छोटंसं टार्गेट डोळ्यासमोर ठेवून ठराविक वेळेला ठराविक सैन्यावरती ठराविक ठिकाणी हल्ला करायचे आणि ते छोटंसं टार्गेट पूर्ण झालं की तेवढा हल्ला करून परत आपल्या जागी यायचे, परत आपल्या किल्ल्यावरती यायचे किंवा योग्य ठिकाणी लपून बसायचे. याने फायदे काय व्हायचे? एक तर आपलं नुकसान व्हायचं नाही, कारण आपले सैनिक जे आहेत, आपले मावळे जे आहेत हे फार कमी मृत्युमुखी पडायचे किंवा फार कमी जखमी व्हायचे. दुसरं म्हणजे शत्रू सैन्याला अचानक तडाखा दिल्यामुळे ते बावचळून जायचे. तिसरं म्हणजे शत्रू सैन्याच्या मनामध्ये खूप मोठी भीती बसायची मराठ्यांच्या गनिमी काव्याची. आणि चौथं म्हणजे गनिमी काव्यामुळे मराठी सैन्याचा वचक बसायचा शत्रू सैन्यावरती. आणि काही अशीसुद्धा उदाहरणं आहेत जेव्हा गनिमी काव्याला कंटाळून त्रस्त होऊन बरेचसे शत्रू सैन्य आपलं स्वराज्य सोडूनसुद्धा गेलेले आहेत. याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर शाहिस्ते खानावरचा महाराजांचा हल्ला जर आपण बघितला तर लाखो लोकांच्या फौज फाट्यामध्ये असणारा शाहिस्ते खान, त्याच्यावरती महाराजांनी काहीशे लोकांसहित हल्ला केला, 300 ते 600 लोकांसहित. तब्बल 2 ते 3 वर्ष स्वराज्याला वेटोळे घालून बसलेला शाहिस्ते खान फक्त 3 दिवसामध्ये आपलं स्वराज्य सोडून घाबरून पळून गेला महाराजांच्या गनिमी काव्यामुळे. तर आता या गनिमी काव्याच्या पद्धतीचा फायदा आपण आपल्या गुंतवणुकीमध्ये कशा पद्धतीने करून घेऊ शकतो? तर आपण जेव्हा गुंतवणूक सुरू करतो, ट्रेडिंग सुरू करतो, तेव्हा बऱ्याच वेळेला आपण कंप्लेन करतो की आपल्याकडे ट्रेडिंगचं कॅपिटल जे आहे, गुंतवणुकीसाठी पैसे जे आहेत ते कमी आहेत. पण ते सुरुवातीचं कॅपिटल किंवा ते सुरुवातीचे पैसे यांना कमी लेखू नका. अगदी 10 ते 20 हजार रुपयांनी जरी तुम्ही तुमची ट्रेडिंग जर्नी, गुंतवणुकीची जर्नी सुरू करत असाल असं समजा, तरीसुद्धा त्यातून 10, 20, 30% रिटर्न्स तुम्ही कन्झिक्युटिव्ह बेसिसवरती मिळवू शकता. खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक्स, खूप चांगल्या पद्धतीने ॲसेट क्लासेस तुम्ही जर टार्गेट केलेत तर, आणि बघता बघता ही जी अमाऊंट आहे तुमची ही सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढू शकते. उदाहरण द्यायचं झालं तर समजा तुम्ही 10,000 रुपयाच्या कॅपिटलने सुरुवात केली आणि तुम्ही 10% प्रॉफिट मिळवणारे 4 ट्रेड केलेत, याचा अर्थ तुमचं कॅपिटल कमीत कमी 40 ते 42% वाढेल. आणि हे 4 ट्रेड घेतानाच एखाद्या ट्रेडमध्ये तुम्हाला लॉससुद्धा झाला असं आपण गृहीत धरू, तर तुमचा लॉस होईल 1,000 रुपयाचा 10%च्या हिशोबाने. तर तुमचं जे प्रॉफिट आहे, नेट प्रॉफिट, हे कमीत कमी 30 ते 35% असू शकतं. सुरुवातीला जेव्हा कॅपिटल कमी असेल तेव्हा तुम्ही पर्सेंटेज टर्म्समध्ये स्वतःचे रिटर्न्स मोजा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच मोटिवेशन मिळेल. आणि हळूहळू जसं तुम्ही कॅपिटल ॲड करत जाल, जसं तुमचं प्रॉफिटसुद्धा कॅपिटलमध्ये ॲड होत जाईल, तसं नक्कीच क्युम्युलेटिव्ह बेसिसवरती 1 ते 2 वर्षात एका खूप चांगल्या कॅपिटल बेसवरती तुम्ही पोचाल, याची मी तुम्हाला नक्की गॅरंटी देतो. नियम क्रमांक 3कडे आपण जातोय, पण त्याआधी जर या चॅनलचं कॉन्टेंट तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर आता आपण बघतोय गुंतवणुकीचा तिसरा नियम किंवा महाराजांकडून घेण्यासारखा गुंतवणुकीचा तिसरा धडा. आणि हा तिसरा धडा माझा पर्सनल फेवरेटसुद्धा आहे. हे का, हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी हा नेमका नियम काय हे बघूया. तर हा नियम एका शब्दात सांगायचा झाला तर आहे अपस्किलिंग. ज्या वेळेला आपण महाराजांच्या वेगवेगळ्या योजना बघतो, वेगवेगळे त्यांनी आखलेले प्लान्स बघतो, तेव्हा खरंच चकित व्हायला होतं. अगदी स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळापासून आपण जर बघितलं तर सगळ्यात आधी त्यांनी अफजल खानाला प्रत्यक्ष भेटून त्याच्यावरती मात केली. त्यानंतर त्यांनी सिद्धी जोहरच्या वेढ्यामधून अतिशय चलाखीनं स्वतःला सोडवून घेतलं. त्यानंतर जो शाहिस्ते खान भयंकर त्रास देत होता आपल्या स्वराज्याला, त्याला लिटरली 2 ते 3 दिवसामध्ये सळो की पळो करून सोडलं. त्यानंतर दिलेर खान असेल, बहलोल खान असेल किंवा इतर अनेक सरदार असतील यांनासुद्धा नेस्तनाबूत केलं. आणि सर्वात मोठा पराक्रम म्हणजे जेव्हा औरंगजेबाने त्यांना फसवून आग्र्याच्या किल्ल्यामध्ये बंदिस्त करून ठेवलेलं होतं, तेव्हा त्याच्या हातावर सुद्धा तुरी देऊन महाराज सुखरूपपणाने निसटून आले. त्यांनी आग्र्याहून सुद्धा गरुड झेप घेतली. तर आपण जेव्हा महाराजांचे हे सगळे प्लान्स बघतो, योजना बघतो, तेव्हा आपल्या एक लक्षात येतं की प्रत्येक योजना ही आधीच्या योजनेपेक्षा वेगळी आहे आणि प्रत्येक वेळेला काहीतरी इनोव्हेशन आहे, प्रत्येक वेळेला काहीतरी अपडेशन आहे, प्रत्येक वेळेला त्यांनी स्वतःला वेगळ्या पद्धतीने प्रूव्ह केलं आहे. तर हे कशामुळे याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की जेव्हा कधी लढाया व्हायच्या, लढाईच्या आधीमध्ये असेल किंवा लढाया जेव्हा नसतील त्या काळात असेल, तेव्हा महाराज आपले जे सवंगडी होते, मावळे होते, मित्रमंडळी होते यांच्यासोबत बसून वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करायचे. त्याचसोबत त्यावेळेला जे काही लिटरेचर अवेलेबल असेल त्याचं वाचनसुद्धा महाराज अतिशय उत्सुकतेनं करायचे. आणि त्याचसोबत बहिर्जी नाईक किंवा त्यांच्यासारखी जी गुप्तहेर खात्यामधले त्यांचे मित्र होते यांच्यासोबतसुद्धा वेगवेगळ्या योजनांवरती सतत चर्चा करायचे. म्हणजेच जर आजच्या भाषेत बोलायचं झालं तर महाराज नेहमी स्वतःला अपडेटेड ठेवायचे, नेहमी अपस्किल करायचे स्वतःला. आणि त्यामुळेच दर वेळेला नवीन योजना आणल्यामुळं महाराजांना खूप मोठं घवघवीत असं यश मिळायचं. त्यामुळे महाराजांनी जे काही यश मिळवलेलं आहे, अभूतपूर्व अशी कीर्ती मिळवलेली आहे, यामध्ये अपस्किलिंगचा सुद्धा खूप मोठा भाग आहे. तर आता हा अपस्किलिंगचा मुद्दा आपण जेव्हा गुंतवणुकीच्या विषयामध्ये त्या कॉन्टेक्स्टमध्ये बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की जेव्हा आपल्याला गुंतवणूक करायची आहे, जेव्हा आपल्याला पैसे आपले वाढवायचे आहेत, अशा वेळेला आपण काय करू शकतो, मार्केटमध्ये नवनवीन ज्या गोष्टी येत आहेत याच्याबद्दल आपण अपडेटेड असणं गरजेचं आहे. यासाठी वेगवेगळ्या विषयांवरचं वाचन, वेगवेगळ्या विषयावरचं कॉन्टेंट कन्झ्युम करणं हे आपण करू शकतो. सध्या टेक्नॉलॉजीचं जग असल्यामुळे बराचसा कॉन्टेंट आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि खूप व्हॅल्युएबल कंटेंटसुद्धा अवेलेबल आहे. आपल्याला फक्त गुंतवणुकीच्या क्षेत्रातच नव्हे तर आपल्या करिअरमध्ये सुद्धा अपस्किल करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं इन्कम वाढेल आणि वाढलेलं जे इन्कम आहे ते आपण गुंतवणूक करून चांगलं पॅसिव्ह इन्कम जनरेशनसुद्धा करू शकतो. आणि विषय जेव्हा अपस्किलिंगचा असेल तेव्हा clickskills.in he website mention करणं माझ्यासाठी मॅन्डेटरी आहे, कारण clickskills.in या वेबसाईटवरती असे असंख्य कोर्सेस आहेत जे बघून, जे कन्झ्युम करून तुम्ही स्वतःला अपस्किल करू शकता. समजा तुम्ही इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातले असाल तर तुम्हाला पायथनसारखी लँग्वेज इथे शिकायला मिळेल. समजा तुम्हाला डिजिटल मार्केटिंग हे स्किल शिकायचं आहे ते सुद्धा तुम्ही इथे शिकू शकता.
तुम्हाला पर्सनल फायनान्ससारख्या विषयामध्ये इंटरेस्ट असेल, तुम्हाला इंग्लिशचे फंडामेंटल्स शिकायचे असतील तरीसुद्धा तुम्ही या वेबसाईटवरती असणारा कोर्स एनरोल करून ते शिकू शकता. या वेबसाईटबद्दल सांगण्यासारख्या विशेष दोन गोष्टी म्हणजे ही वेबसाईट जी आहे इथे असणारे सगळे कोर्सेस पूर्णपणे मराठीतून आहेत, त्यामुळे ही वेबसाईट स्पेसिफिकली आपल्यासारख्या मराठी माणसांसाठी बनलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं असणारे कोर्सेस हे अत्यंत वाजवी दरात अवेलेबल केले जातात. 5000 रुपयाची व्हॅल्यू असणारा कोर्स तुम्हाला इथे 500 रुपयाच्या आसपास मिळू शकतो. तर या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कॉमेंटमध्ये सुद्धा मी दिली आहे आणि आता स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत असणार आहे. तर ही वेबसाईट व्हिजिट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर स्पेशल डिस्काउंटेड रेटमध्ये इथले कोर्सेस एनरोल करायचे असतील तर मी जी स्पेसिफिक लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कमेंटमध्ये, त्या लिंकवरूनच या वेबसाईटवरती व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला इथं लिस्ट असणारे कोर्सेस विशेष डिस्काउंटमध्ये दिले जातील. याचसोबत पर्सनल फायनान्सवरचा माझा कोर्स जो आहे तो सुद्धा या वेबसाईटवरती लिस्टेड आहे, तो सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता जर तुम्हाला पैशाचं नियोजन कसं करायचं आहे हे शिकायचं असेल थोडक्यामध्ये. तर इथे लिस्टेड असणाऱ्या कोर्सेसवरती 3 दिवसाची मनी बॅक गॅरंटीसुद्धा ही वेबसाईट देते, त्यामुळे तुम्हाला इथे मिळणारे कोर्सेस पूर्णपणे व्हॅल्यू ॲडिशन करणारे ठरतील याची हमी एका पद्धतीने ही वेबसाईट देते. तेव्हा हे सगळे कोर्सेस चेकआउट करायला विसरू नका. आणि आता आपण आलोय गुंतवणुकीच्या नियम क्रमांक 4 वरती आणि हा नियम आहे दूरदर्शीपणाचा. तर ज्या वेळेला इतर राज्यकर्ते स्वतःच्या राज्यामध्ये किल्ले आणि दुर्ग बांधण्यामध्ये व्यस्त होते त्यावेळेला महाराजांचा दूरदर्शीपणा इतका पुढेपर्यंत पोहोचलेला होता की त्यांनी स्वतःचं मोठं आरमाराचं सैन्य उभं करायला घेतलं होतं. याचसोबत सिंधुदुर्ग असेल किंवा त्यासारखे इतर किल्ले असतील जे समुद्रामध्ये असतील हे बांधायला त्यांनी घेतले होते. आणि जेव्हा इतर राज्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की समुद्रावरती किंवा आरमारावरती दुर्गांवरती खर्च केलेला पैसा म्हणजे वाया गेलेला पैसा आहे, त्याच वेळेला महाराजांचं ठाम मत होतं की आपल्या राज्याची, आपल्या देशाची तटबंदी मजबूत करणं आणि तिथे असणारे डिफेन्स फोर्सेस खूप पॉवरफुल ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपण पुढं बघितलंच, आपली तटबंदी मजबूत नसल्यामुळे किंवा फ्री फॉर ऑल असल्यामुळे नंतर बाहेरून कोणते लोक आले आणि आपल्यावरती त्यांनी किती वर्ष राज्य केलं, तर असं काहीसं होऊ शकतं. हा दूरदर्शीपणा महाराजांमध्ये 1600च्या दशकामध्येच होता. तर यातून आपण काय शिकतो की आपण जेव्हा गुंतवणूक करणार आहोत किंवा करत आहोत तेव्हा आपण विचार हा नेहमी दूरदर्शीपणाचा करायला हवा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही 100 वर्ष, 200 वर्ष, 300 वर्ष पुढचा विचार करा महाराजांसारखा, पण किमान काही महिने किंवा काही वर्षांच्या हिशोबाने तुम्ही तुमचे निर्णय घेऊ शकता. कोणतीही गुंतवणूक करताना किंवा कोणताही ट्रेड घेताना 1 दिवस, 2 दिवस, 10 दिवस इतका छोटा विचार करण्याऐवजी किमान 2 महिने, 3 महिने, 1 वर्ष किंवा 2 ते 3 वर्ष किंवा कदाचित लाँग टर्म असा विचार करून तो निर्णय घ्या. आणि झटपट श्रीमंत होण्यापेक्षा सुद्धा कन्सिस्टंटली आणि विथ डिसिप्लिन पैसे मिळवण्याचा एखादाच मार्ग शोधा.
जो मार्ग तुम्हाला हमखास चांगले रिटर्न्स देईल आणि ते सुद्धा कमी त्रासाने देईल आणि खूप कन्सिस्टंट बेसिसवरती देईल. आता तुम्ही म्हणाल की हे नेमकं करायचं कसं? एखादा स्टॉक जेव्हा घेणार आहात तेव्हा ठरवायचं कसं की हा लाँग टर्मसाठी ठेवू शकतो किंवा मिड टर्मसाठी ठेवू शकतो? तर एक साधी आणि सोपी ट्रिक आहे. जर एखाद्या स्टॉकमध्ये FIs आणि DIs म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजेच म्युच्युअल फंड कंपनीज हे जर गुंतवणूक करत असतील, गेल्या 3 ते 6 महिन्यामध्ये यांनी एखाद्या स्टॉकमध्ये ॲग्रेसिव्हली गुंतवणूक केलेली असेल तर तो स्टॉक तुम्ही किमान 1 वर्ष ते 2 वर्षासाठी घेऊ शकता. कारण FII, DIs किंवा जे मोठे प्लेयर्स आहेत हे कधीच छोट्याशा ड्युरेशनसाठीचा ट्रेड घेत नाहीत. तर एखाद्या स्टॉकमध्ये ते जेव्हा एंटर करतात तेव्हा किमान 12 महिने ते 15 महिने किंवा कदाचित 24 महिने आणि 5 वर्ष इतका मोठा टाईम हॉरिझॉन घेऊन ते येतात. याचा अर्थ असा नाही आहे की FII DISने घेतलेला स्टॉक आपल्याला ब्लाइंडली घ्यायचा आहे, तर त्यासोबत अजूनही काही पॅरामीटर्स आपण बघू शकतो. जर तुम्हाला या विषयावरती डिटेल्ड व्हिडिओ हवा असेल की FIs आणि DIच्या बेसिसवरती आपण कशा पद्धतीने स्टॉकमध्ये चांगली पोझिशन घेऊ शकतो आणि शॉर्ट टर्ममध्ये चांगला प्रॉफिट मिळवू शकतो, तर कमेंट बॉक्समध्ये फक्त FII DI इतकं कमेंट करा. FII DI लिहिलेल्या जर 500पेक्षा जास्त कॉमेंट्स आल्या आणि या व्हिडिओला 30,000पेक्षा जास्त व्ह्यूज आले तर डेफिनेटली यावरचा मी एक डिटेल्ड व्हिडिओ नक्की बनवेन. आणि अशा पद्धतीने एक स्टॉक आपण या आधी पिकसुद्धा केलेला होता. हा स्टॉक होता टिप्स इंडस्ट्रीज आणि त्याचा व्हिडिओसुद्धा या चॅनलवरती लिस्टेड आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर सध्या स्क्रीनवरती जी लिंक दिसते त्यावर तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर या व्हिडिओवरती 500पेक्षा जास्त कॉमेंट्स आणि 30,000पेक्षा जास्त व्ह्यूज कसे आणायचे हे पूर्णपणे मी तुमच्यावरती सोपवतो. तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनासुद्धा गुंतवणुकीचे 4 नियम कळतील. आणि I hope की तुम्हाला या व्हिडिओमधला कॉन्टेंट आवडला असेल, आपल्या चॅनलवरचा कॉन्टेंट आवडत असेल. If yes तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, पण परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट, अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.